जलजीवन अंतर्गत रानमसलेमध्ये योजनेची चौकशी करण्यासाठी आलेले अधिकारी VD Rathod तसेच योगेश बिबळे या दोघांच्या उपस्थितीने खोलीकरण चौकशी करण्यात आली, तसेच विहिरीची चौकशी करण्यात आली. तसेच झालेल्या कामाचे वर्क ऑर्डरप्रमाणे काम झाले असे दिसून येत नाही, म्हणून तिरुपती कन्स्ट्रक्शन ठेकेदार दंडरत्न कारवाई करावी व संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अर्जदार राजकुमार तगारे यांची मागणी आहे. कारवाई नाही झाल्यास आंदोलनाचा इशारा राजकुमार तगारे यांनी यावेळेस दिला.
45.
वर वर करा, वर करा. आता बघा, 147 आहे.
ठीक आहे.
147.
घराचं नाव सांगा.
नाव काय?
बरं, अशोक गरड. पहिले संतोष पवार.
फोटो काढला.
ठेवा बाटली. तो उभा टाका.
तिकडे धर की तू. इकडनं घे ना ते ओढ इकडं. टोक, हा टोकमध्ये ओढ इकडं. हा.
वरा टेप बाजूला, वरा टेप. ते वरा भरपूर आहे.
उलटा करा, उलटा.
मीटरमध्ये करा. थोडा खाली.
फोटो काढा की.
हे पाईप अशी पाणी येईल का?
निरंजन, एक कागद, डायरी किंवा काहीतरी घे. हे बिंबळे साहेब, हे कुठनं कुठंपर्यंत लाईन तेवढं बघा. म्हणजे घर, पहिलं घर कुठलं आहे?
एंड वडर गली.
नाही, नाही, हे घराचं नाव.
हे घराचं नाव सांगा.
हे बाळू, हे आपलं बाळू सुरवशी म्हणा.
बरं.
ही टिंगरे.
नाव काय पूर्ण?
ह्याचं नाव काय टिंगरे. यांचं अजित नाही, तुमच्या नाताचं नाव काय?
कोणाच्या?
हे हे टिंगरे काय पोरा नाव?
टिंगरे. अंकुश टिंगरे.
अंकुश टिंगरे.
अंकुश.
अंकुश टिंगरे घराजवळ पाईप फुटले.
किती आहे?
पाईप ठेवा.
एक फुट, एक फुट.
फोटो काढ.
हम्म.
त्याचं ते म्हणणं आहे तसं.
म्हणून मी असले फुटकी पैप घालतो बा म्हणून.
त्यांनी काम करताना फोडलंय म्हणतात त्याने.
पण तुम्हाला खोलीकरण दिसतंयच की.
हा.
खोलीकरण.
हा.
खोलीकरण बघ बघ, दिसायलाच की मला.
हा, मग तेच की.
बुजव सगळं, बुजवून टाक सगळंच.
कोणाचं शेत आहे?
हे
धनगराचं सांग ना.
परशुराम साखरे.
कोणाचं? बहिरे हवळे.
मेंबर.
आवळे.
हा, हवळे.
आवळे. हो. मग ही लाईन कुठून कुठेपर्यंत आली?
ही लाईन ह्याच्यापासून आलेली आहे, आपलं गोडवान,
नाव.
किसन लोहार ते मोरवंची रस्ता.
हम्म.
हम्म.
लोहार ते मोरुंची.
मोरवंची रस्ता. मोरवंची रस्ता.
मोरवंची. ठीक आहे, चला.